काय प्रार्थना केली बोला. मी एकट्याने बोललं नाही पाहिजे, तुम्हीही बोललं पाहिजे, कारण मी एकट्याने प्रार्थना नाही केली, संपूर्ण विश्वाने प्रार्थना केली आहे. आपण विनेकरीनेही प्रार्थना केली, टाळकऱ्यांनीही प्रार्थना केली, गायनाचार्यांनीही प्रार्थना केली, कीर्तनकारांनीही प्रार्थना केली, प्रवचनकारांनीही प्रार्थना केली, श्रोते मंडळींनीही प्रार्थना केली, विठेवरच्या मालकाला प्रार्थना केली. काय केली प्रार्थना? महाराज, तुम्ही सर्व जाणकार आहात. आज खऱ्या अर्थानं ब्रह्मज्ञान सांगण्याचे दिवस राहिले नाहीत. आज जगावं कसं, मरावं कसं, सगळ्यांना मरायचं हे माहिती, पण जगायचं कसं हे सांगत चला. काय प्रार्थना केली आपण? आई, माझी भाषा नाही, मी पदरचं काही बोलणार नाही. मी एक पोस्ट म्हणे तुमच्यापर्यंत फक्त संदेश पोहोचवण्याचं काम माझ्या हाती हरी महाराज कोराळ्यांनी पाठवलंय मला. मी एक पोस्ट म्हणे. बोला ना. माझी नका करू नास आयुष्याचा उपदेशपर अभंग. बोला ना. अरे ती चुकई एक वेळ करे या, एक वेळ करे या दुखावे गळे, दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे, आटवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, रात्रन दिवस पांडुरंग, रात्रन दिवस पांडुरंग.
आपण देवाला आपण आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस असताना विठेवरच्या मालकाला एक प्रार्थना केली, नवस केला, मला बाहेर काढ, मला बाहेर काढ, मी तुझी रात्रंदिवस सेवा करेन, मी रात्रंदिवस तुझं नामस्मरण करेन, मी रात्रंदिवस तुझी पूजा करेन. आणि बाहेर आला, कलीचा वारा लागला,
कलीचा वारा लागला, केव्हम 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 म्हणून रडू लागला लागला आणि बाहेर आला. मी केव्हा प्रार्थना केली, मी केव्हा विनंती केली, मी केव्हा नवस केला म्हणून देवाला विसरला. आणि देवाला विसरल्यावर काय होतं महाराज? तुम्ही सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व वक्तेच गोड, तुम्ही सर्व श्रेष्ठ मंडळी आहात माझ्यापेक्षा. बोला ना,
जर आपण बजरंग बलीला जर विसरलं तर काय होईल?
विसरले तया थोर झाली हानी, विसरले तया थोर झाली हानी, पचतील खाणे 84च्या, पचतील खाणे 84च्या, विसरले तया थोर झाली हानी. देवाला जर विसरलं ना तर आपल्या घरामध्ये थोर हानी होत असते. आता बऱ्याचशा पोरांना म्हणलं बसा इथं, पण नाही ना, वेळ नाही ना, चांगलं ऐकायला वेळ नाही, तुम्हाला ऑनलाईन चॅटिंग करायला वेळ आहे, पण हे ऐकलं पाहिजे बरं का. पण हे कीर्तन फक्त आता प्रवचन दुधोडी मारतीत आहे का? संपूर्ण महाराष्ट्र लाईव्ह पाहता येते. संपूर्ण हा समाज अशोक महाराज काकडे Kuldharan YouTube channel live आता पाहत आहे, सर्व संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. आमचे ओमजी महाराज येथे उपस्थित आहेत. आणि मुलांची नावं चांगली ठेवा बरं का. ओम नाव ठेवा, विराज नाव ठेवा, अरमान नाव ठेवा. अरमान बी किती गोड नाव आहे, अरमान नाव ठेवा. माणूस काय होईल जर आपली नावं कृष्णा नाव असेल, माऊली नाव असेल तर काय होईल? किमान आपलं नामस्मरण तरी घडन ना. तुकाराम नाव ठेवा, आत्माराम नाव ठेवा, विष्णुपंत नाव ठेवा. विष्णुपंत विनेकरी आमचे विष्णुपंत. आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांची प्रतिमा पाहतो. जगद्गुरु तुकाराम महाराज आता सध्या लाईव्ह प्रतिमा पाहतो. ती प्रतिमा कोणाची माऊली? फोटो कोणाचा आहे? बोला ना. हा, नाही, ती प्रतिमा विष्णुपंत पाटणीस. जुना पिक्चर कुणी पाहिला? तुकाराम महाराजांचा जुना पिक्चर. त्या पिक्चरमध्ये काम केल्यानंतर डायरेक्टर आले, त्या विष्णुपंत पाडणीसकडे ते डायरेक्टर आले, मानधन घेऊन आले. महाराज हे तुमचं मानधन घ्या. विष्णुपंत पाडणीस दाहीमुकलून रडायला लागले. ते डायरेक्टर म्हणले, महाराज महाराज तुम्हाला मानधन कमी पडतं म्हणून रडता का? महाराज तुम्हाला मानधन वाढवून देऊ का? महाराज त्यांचं उत्तर घेऊन जा घरी. मार्मिक उत्तर होतं विष्णुपंत पाडणीस यांचं. ते म्हणले, मला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा रोल भेटला. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं त्यांना रोल भेटणं, पात्र भेटणं. त्यांनी पिक्चर झाल्यानंतर दुसरा पिक्चर कुठला घेतला नाही, काढला नाही. त्यांनी पोशाख जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पोशाख सोडला नाही. आयुष्यभर तो पोशाख त्यांनी परिधान केला. आणि तोच फोटो आपल्याला आज आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये विष्णुपंत पाडणीस यांचा फोटो. कशामुळं?
त्यागामुळे. त्यांनी त्याग केला, एक रुपया सुद्धा त्यांनी घेतला नाही पिक्चरचा. इतका पिक्चर चालला तो. विष्णुपंत पाटील हिरो होते, तुकाराम, जगद्गुरु तुकाराम महाराजांची भूमिका साकारली होती. किती त्याग केला असेल हो माझ्या. मला सांगा, जगद्गुरु महाराजांचा नुसता त्याग केला कपड्यांचा त्यांनी, तर त्यांची प्रतिमा देवघरामध्ये आज आपण त्यांची पूजन करतो. मग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा किती त्याग असेल हो, किती संघर्ष असेल. ओ बंबाजी बुवानी काठीच्या काठीने मारा माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजाला.
लोहगावमध्ये कीर्तन होतं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं. जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तनाला पोहोचले. इकडं तिकडं पाहिलं, सर्व माझे भावी भक्त आलेले आहेत, पण माझे बंबाजी बुवा कसं काय दिसत नाहीत कीर्तनाला. म्हणून लोहगावरून वाघोलीला माझे जगद्गुरु तुकाराम महाराज घोड्यावरती बसून गेले. बंबाजी बुवाचा दरवाजा ठोठावला.
बंबाजी बुवा, बंबाजी बुवा, चला ना कीर्तनाला.
तुमचा हात दुखतो का बंबाजी बुवा? काल तुम्ही मला काठीच्या काठीने मारलं, मग तुमचा हात दुखतो का? तुमचा हात दाबून देऊ का बंबाजी बुवा? किती वैराग्य, किती त्याग, किती संघर्ष, किती माया. ज्या माणसाने जगद्गुरु तुकाराम महाराजाला काठीचे काठीने मारलं, त्या माणसाचे हात दाबून देऊ का म्हणून म्हणणारे माझे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज नसते तर आज आपण काही गाथा जर नसता तर आपला माथा जाग्यावरती आज राहिला असता का? आपल्या घरामध्ये गाथे आहेत, ज्ञानेश्वरी आहेत, पण आपली एक नजर चुकून एक अशी चूक होती. काही लोकांचे मुखोद्गत ज्ञानेश्वरी बरं का, काही लोकांची मुखोद्गत ज्ञानेश्वरी, पण त्यांचा नातू पिदाडा निघाला. काय उपयोग होईल का?
म्हणून अशी चांगली सात्विक विचाराची मुलं आज घडवणं काळाची गरज आहे. आज अशी मुलं घडवा.
अशी मुलांना म्हणा कीर्तना प्रवचनाला, पोरांनो, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, ज्ञानोबा तुकोबाराचे विचार अशा मुलांना कळू द्या. आज ती काळाची गरज आहे. कारण जिच्या हातात पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. आज महिला ही कुठल्या क्षेत्रात कमी नाही. महिलेचं काम आहे आज मुलांना चांगलं घडवणं, त्यांना वेळ देणं गरज आहे. पण आपण काय झालं, आपण पैशाच्या हवाशापोटी आपल्या मुलाबाळांना लक्ष देत नाही. आज मुलं तागायत ऑनलाईन कुठेही चॅटिंग करतात, पण कीर्तन प्रवचनाला 18 ते 22चा पट्टा येऊन बसत नाही. मग म्हातारपणी मग तेच मुलं दारू पितात आणि मग परत आमच्याकडे येतात की काय करू महाराज, माझा मुलगा लय दारू पितो, खूप त्रास देतो. मग हे भोगायचं येतं. म्हणून मरणा आधी सावध व्हावे.
अगोदर सावध केलंय आपल्याला संतांनी, कीर्ती करुनी मरावे का? कारण मानवाची उत्तम काया आणि जन्म घालू नये वाया. आपला जन्म वाया चाललाय. जर तुम्ही आपण कीर्तन प्रवचन नाही ऐकलं, तर आपला जन्म वायाला जाणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय? परमार्थ हा सातत्याने करायचा आहे. सातत्य टिकवा. आपल्या जीवनामध्ये नियमावली असली पाहिजे. उठल्याबरोबर आपल्या आईवडिलांचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. घेतलं पाहिजेत का नाही? उठल्याबरोबर भूमातेचं दर्शन घेतलं पाहिजे. उठल्याबरोबर गोमातेचं दर्शन घेतलं पाहिजे. उठल्या उठल्या आपल्या भगवान शंकराच्या कळसाचं दर्शन घेतलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये नियमावली असावी. अहो, ज्ञानोबारायाने भिंत चालवली, चालवली का नाही? त्यात नवल नाही. स्त्रीचा पुरुष केला, नवल नाही. रेड्यामुखी वेद बोलवले, नवल नाही. पण एक नवल तुम्ही कधीही ऐकलं नसेल, ते नवल आज तुम्ही ऐका. सर्वांगाचं कान करा. आई मायबापा हो, सर्वांगाचं कान करा. माझ्या ज्ञानोबाराचं एक नवल ऐका. तुम्ही आयुष्यामध्ये कधी ऐकलंच नसेल, कोणत्याच कीर्तनकाराने सांगितलं नसेल, ते नवल आज ऐका. तुम्ही माझं नवल ऐका. सर्वांगाचं कान करा बरं का. असेच पावसाळ्याचे दिवस होते. तुम्ही म्हणता ना, आता काय पावसाळ्याचे दिवस आहेत का? हा, पावसाळ्याचे दिवस आहेत, कारण काल परवा Kuldhrankar पाऊस झाला, हिवाळ्याचा पावसाळा झाला, असेच पावसाचे दिवस होते. ज्ञानोबाराय पाऊस आल्यानंतर असेच समोर मस्जिद होती. ऐका ऐका, समोर मस्जिद होते. ज्ञानोबाराय धावत गेले, त्या मस्जिदमध्ये थांब बसले, येऊन बसले. मौला पळत आला तिकडून. मौला, माऊली, तुम्हारा तो मंदिर है, तो मंदिर में जाओ, आप मस्जिद में क्या कर रहे हैं माऊली? माऊली म्हणले, मौला, बारिश आ रहा है, मैं भीग रहा हूं, थोड़ा देर में सहारा लेना चाहता हूं, मुझे रुकने दो यार, थोड़ा बारिश आ रहा है बाहर. मौला तीव्र भाषेमध्ये बोलले, माऊली, नहीं, तुम यहां नहीं रोक सकते, तुम्हारा तो मंदिर है, आप मंदिर में जाओ. ये मस्जिद तो हमारी है ना. नहीं, ऐसा क्यों करते, तुम्हारा हमारा क्यों करते? हम सब एक है, सबका मालिक एक है, हमारा कुछ नहीं रे. माऊली विनम्र भावाने मौलाला म्हणले, एक मिनिट ठहरो, मस्जिद को पूछता हूं. जशी भिंत चालवली ना माझ्या ज्ञानोबारायाने, भिंतबाई चाल पुढे, तसे मस्जिदला असे विनंती केली माझ्या मस्जिद आप किसकी हो मस्जिद? विटा मातीची मस्जिद बोलली, ना मैं हिंदू की हूँ, ना मैं मुस्लिम की हूँ, मैं तो सबकी हूँ. विटा मातीची मस्जिद बोलली, माऊलानी नतमस्तक झाले माऊलीच्या. माऊली, मुझे माफ कर दो, आप तो बहुत महान हो, इसलिए मैं कहता हूँ सब एक ही है, हिंदू मुस्लिम सब एक ही है. असं कधी पाहिलंय का मुस्लिम समाजाचं रक्त हिरवय आणि मराठा समाजाचं रक्त लाल आहे? आपण सर्व एकच आहे, आपला धर्म एकच आहे. आपला धर्म काय ओम? आपला धर्म काय? खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
आपला धर्म एकच आहे, तो म्हणजे आपण जगाला प्रेम अर्पिलं पाहिजे. अमुक जातीचा हा तमुक जातीचा
असं नाही पाहिजे. आपण सर्व धर्म समभाव सर्वांनी एकत्रित, संबंधित लोकांनी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे.
धर्माचं पालन केलं पाहिजे. धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं बीज वाढलं पाहिजे, धर्म आपला टिकला पाहिजे, धर्माचं आपण पालन केलं पाहिजे.
मग धर्माचं पालन करायचं म्हणजे काय करायचं? आपला सप्ताह बंद नाही पडला पाहिजे, आपला सप्ताह वाढला पाहिजे.
काय करायचं धर्म म्हणजे? दरवर्षी येथे काहीतरी नवीन संकल्प करा, काहीतरी नवीन काहीतरी वाढलं पाहिजे, माणसं समाज वाढला पाहिजे, इथे ब्लॉक्स बसले पाहिजेत, इथे सभा मंडप झाला पाहिजेत. आणखी काय आपल्याला वृक्षारोपण करता येईल, झाडे लावता येईल. संबंधित लोकांनी झाडे लावणे काळाची गरज आहे. आमचे हात टेकले आता महाराज, आम्ही झाडं लावून लावून आमचे हात टेकले. पर्यावरणचं काम असल्यामुळे आपण संबंधित लोकांनी अशा तीर्थ ठिकाणी झाडे लावणे काळाची गरज आहे.
महाराष्ट्र जाऊ द्या, आपला अहिल्यानगर जिल्हा जाऊ द्या, आपल्या दुधोडी गाव जाऊ द्या, किमान आपली गल्ली तरी रडावं असं जीवन आपलं असावं. दाय मोकलून लोकांनी रडावं असं जीवन आपलं असावं. असं आपला विचार नाही केला पाहिजे की माणूस कधी मरतोय म्हणून असं विचार नाही केला पाहिजे. माणूस आणि कसं थोडे दिवस, अरे ज्ञानोबा तुकोबा थोडे दिवस जगले हो माझे, किती दिवस जगले हो माझे ज्ञानोबा राय?
22 वर्षे. पण उत्तमची उरे कीर्ती मागे 750 वर्ष झालं माझ्या ज्ञानोबारायाला जाऊन आजही त्यांचं नाव का निघतं? गेले गेले माझे ज्ञानोबाराय तुकोबाराय गेले गेले दिगंबर विश्वर बोते राहिल्या त्या कीर्ती जगा माझे माझे राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. माझे संत गेले हो, पण त्यांची कीर्ती अजरामर अजूनही राहिली. चंद्र सूर्य असेपर्यंत माझे ज्ञानोबा तुकोबाराचे विचार पाठीमागे राहतील हो. आई ज्याला मुली ते भाग्यवान आहेत बरं का. मी भाग्यवान आहे, मला दोन मुली एक मुलगा आहे. पण मुलगा मी श्रीगोंद्याला ठेवला आणि मुली जवळ ठेवल्या, कारण मुली हे नांदायला जाणारे एक ना एक दिवस, म्हणून मुली आपल्या जवळ असल्या पाहिजेत. पण ज्या दिवशी मुलगा जन्माला आला त्या दिवशी समजून जायचं आपल्याला कोणीतरी पेटवणारा जन्माला आला. आपल्याला पेटवणारा कोण पाकिस्तानचा येणार नाही, आपल्याला पेटवणारा कोणी शेजारचा येणार नाही, आपला मुलगाच आपल्याला पेटवणार आहे. माझी भाषा नाही, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, यमाची हाती या चुकूसाठी बांधोनिया देती, यमाची हाती बांधोनिया देते, भूषण ही घेते काढोनिया, भूषण ही घेते काढोनिया, ओ भूषण ही घेते काढोनिया, भूषण ही घेते काढोनिया. भूषण म्हणजे काय आई? चिकू महाराज या या अधिष्ठान आहे. आणि खऱ्या अर्थाने एक वारकरी वरती त्यांचं एक नितांत प्रेम असतं आणि एक मायेचा ओलावा सातत्याने असला पाहिजे बरं का. ओलावा आपल्याकडे राहिला नाही. पण आपला विषय काय चालला होता, कारण ते एक वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत म्हणून थोडंसं बोलायचं. भूषण म्हणजे काय आई? चिकूशेठ, सोनं. सुनबाई रडत येणार आहे, सुनबाई रडत येणार आहे, पण भूषण ही घेती काढोनिया. बरं का आई, सुनबाई रडायचं नाटक करणार आहे पण गळ्यातलं सगळं वरबाडणार आहे. आपल्या बरोबर काय येणार आहे? पवित्र तुळशी माळ आणि आपली चांगली कर्म आपल्या बरोबर येते बरं का. माणूस म्हणतो मेल्यावर काय येतं? फक्त आपल्या बरोबर आपली चांगली कर्म आणि ही पवित्र तुळशी माळ आपल्या बरोबर येते. आणि ज्या माणसाने जर बिगर माळकरीच्या गळ्या तोंडामध्ये जर तुळशी पत्र जर घातलं ना, ज्यांनी काही पाप केलं ना, त्या घालणाऱ्याच्या डोक्या माथ्यावरती सगळं पाप पडतं. म्हणून इथून पुढे लक्षात ठेवायचं, कोणी जर बिगर माळकरी मेला तर त्याच्या तोंडामध्ये तुळशीचं पत्र नाही टाकायचं. काय टाकायचं चिकूशेठ? काय टाकायचं?
कोंबडीचं पकाड त्या तोंडात टाकायचं. जर आपण तुळशीपत्र टाकलं, कशामुळे आपण तुळशीपत्र टाकायचं त्याच्या? त्याने आयुष्यभर नको ते खाल्लं, नको तो पेला, आणि त्याचा देह पवित्र होण्यासाठी जर आपण त्याचं पाप आपल्या माथ्यावर जर घेत असेल तर ह्याच्यासारखं महापातक कुठे समाजात कुठेच नाही. म्हणून चांगलं जीवन जगा, जावा, तुम्हाला काय असेल तर जावा, ठीक आहे. रामकृष्ण हरी. आणि चांगले आपण सातत्य टिकवलं पाहिजे, पवित्र तुळशी माळ परिधान केली पाहिजे. काल अभंग कोणता निवडला होता महाराज? आवडे देवासी तू ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. आपल्याला काय आवडतं हे महत्वाचं नाही, माझ्या भगवंताला काय आवडतं ते करा. रात्री आपण एक प्रमाण दिलं, आपण 3.5 हाताचा नरदेह भगवंताने आपल्याला फुकट दिला, कशासाठी दिलाय? रात्री प्रमाण झालं ना, कशासाठी दिलाय? बाण कोरायला, भांडणं करायला, मिश्री लावायला. आई रात्री प्रमाण ऐकलं असेल ना सर्वांनी, देवी दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. म्हणून चांगली मुलं घडवा, मुलं चांगली घडवा. आज ती काळाची गरज आहे. आज हा संपूर्ण धर्म मंडप भरायला पाहिजे होता, पण आपण सर्व शेतकरी वर्गात आपल्याला कामातून वेळ नाही ना. आपण सातत्य, तुम्हाला काय काम नाही का? आहे का नाही काम? पण तुम्हाला परमार्थाची आवड असल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आला. परमार्थाची आवड पाहिजे, गोडी पाहिजे, भक्ती पाहिजे, भगवंताविषयी आस्था पाहिजे. ती आस्था आपल्याकडे राहिली नाही, आस्था. कारण ज्याचा भगवंताविषयी आस्था त्याचाच वर दास्ता बरं का. जर तुम्हाला वर दास्ता ठेवायचे असेल ना तर भगवंताविषयी आस्था पाहिजे. नाही आपल्याकडे आस्था नाही. आणि मला सांगा आपण काय झालंय, वरल्या रंगाला पुरलोय, अंतरीची घेतो गोडी. आता बरेचसे वक्ते तुम्हाला वाटत असेल ह्याच्यात बी सुख आहे, पण इथंच कीर्तनकार सुद्धा ह्याला काय येतं त्याला काय येतं, मग कोणालाच काय येत नाही, काही माळ नाही तुमची टाळ, असाही परमार्थ चालला आहे. ह्याला काय येतं त्याला काय येतं, मग कुणालाच काय येत नाही. मग अशा पोरांना उलट म्हणलं पाहिजे, पोरांनो टाळ घेऊन उभा राहा, आता आम्ही रिटायर झालो. अशा माणसांनी म्हणलं पाहिजे, पोरांनो टाळ घेऊन उभा राहा. पण त्यांनी काय म्हणायचं, ए पोरा तुला येत नाही बस खाली. मग तो म्हणतो तुमचं माळ नको टाळ नको, बघा तुमचं तुम्हीच. आपल्याला काय झालंय, असं झालंय, अहंकार झालाय. थोडंच येतं आपल्याला, थोडंच येतं, काहीच येत नाही. माझ्या ज्ञानोबा किती ज्ञानी, ओम उपजता ज्ञानी, किती ज्ञानी, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर.
होतं माझ्या ज्ञानोबरायचं. ओमचं जेवढं वय ना तेवढंच वय माझ्या ज्ञानोबरायचं होतं, पण ज्ञानाचा सागर झाले. आपली आई म्हणते माझं 16 वर्षाचं लेकरू त्याला काय कळत नाही. आपण काय केलंय, आपली मुलं असं दडपून ठेवल्यात, दडपून दडपून न ठेवता आपण असं व्यासपीठ त्यांना मुलांना उपलब्ध करून दिला पाहिजे. पोरांनो चला, गोड असा दुधडीमध्ये नामयज्ञ सोहळा आहे, हरिपाठाला चला, प्रवचनाला चला, अशी अवलाद तयार करा, अवलाद तयार करा. ज्ञानाचा सागर माझे ज्ञानोबाराय होते हो. शांती म्हणलं की आपल्याला नाथ बाबा आठवतात. शांती म्हणलं की नाथ बाबा. यौवन अंगावर येऊनी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. 108 वेळा मी जाणीवपूर्वक जातीचा उल्लेख करणार नाही. एक इसम पान खाऊन 108 वेळा माझ्या नाथबाबांच्या अंगावरती थुंकला, तरी सुद्धा माझे नाथबाबा काहीच बोलले नाही. उलट त्याला प्रसाद दिला आणि जा बाबा, तुझ्यामुळे मला गंगेचं 108 वेळा स्नान भेटलं. काय अंतकरण असेल माझ्या संतांचं, काय अंतकरण असेल माझ्या जनाबाईचं, काय अंतकरण असेल माझ्या मुक्ताबाईचं. आता बरेचसे वक्ते म्हणतात की महिलेला कीर्तन चालत नाही. मग मला त्या वक्त्यांना एक विनंती करायची की बाबा, तुला महिलेचं कीर्तन चालत नाही, मग तो कुणाच्या उदरातून आला का वरून पडला? आईच्या उदरातूनच आला ना, मग तुला आईच्या हातचा स्वयंपाक चालतो आणि कीर्तन चालत नाही. माझ्या मीराबाईंनी भजन केलं ना, माझ्या संत जनाबाईंनी कीर्तन अभंग लिहिले ना, मग त्यांचं कीर्तन का चालत नाही? आज महिलाही सक्षम झाल्या पाहिजेत. माझ्या प्रतिभाताई पाटील एक वाक्य ऐका, ऐका, एवढं वाक्य घेऊन जा, बाकी काही घेऊन नका जाऊ. ज्याला मोठं व्हायचंय ना, बरं का, ज्याला मोठं व्हायचंय त्याला मरावंच लागतं. त्याचं नाव महाराष्ट्र आहे. मेल्यानंतर तुम्हाला मोठं म्हणलं जाईल, म्हणलं जाईल. जिवंतपणे करतात ना, जिवंतपणे, जिवंतपणे करतात त्याला दर्शन म्हणतात आणि मेल्यानंतर करतात त्याला प्रदर्शन म्हणतात. बरं का आई, आपण काय करतो, जिवंतपणे आपल्या नवऱ्याचं कधी पाया पडत नाही आणि मेल्यावरती मग अख्ख्या गावाला लाडूचं जेवण, त्याला हरण, अगरबत्तीन, गुलाबजामन हे चालणार नाही. जित्या नाही अन्न आणि मेल्यावर पिंडदान.
जिथे आपण कधी नवऱ्याला चहा नाही पाजला एका आईने, आळूचं जेवण, चला आमचे नवरे मेलात, आपण सर्व असा मग गोड असा मंडप, ज्ञानदान, अन्नदान नाही. असा परमार्थ मुळीच माझ्या भगवंताला आवडत नाही. देखाव्याचा परमार्थ कुणीच करू नका. देखावा चाललाय आपला देखावा. आपण काय केलं पाहिजे? अंतर्मुखाने आपण भजन सातत्याने केलं पाहिजे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आपल्याला कामामध्ये सुद्धा भजन करतात. आई, आपल्याला नाही ना वेळ आपल्याला हरिपाठाला जायला, आपल्याला नाही ना वेळ प्रवचनाला जायला, आपल्याला नाही ना वेळ कीर्तनाला जायला, तर आपण काय करायचं? खुरपताना सुद्धा आपण भजन करू शकतो, आपण स्वयंपाक करताना सुद्धा भजन करू शकतो. आणि भजन जर आपण सातत्याने केलं, तर स्वयंपाकातलं भजन जर त्या स्वयंपाकामध्ये उतरलं तर तुमची मुलं निश्चित क्लास 1 अधिकारी होतील. तुमची मुलं निश्चित अशी ओमसारखी अशी चांगली क्लास 1 अधिकारी होतील. तुमची मुलं निश्चित चांगली अशी संस्थांमध्ये शिक्षण अध्ययन करतील. मुलं चांगली घडवा, स्वाभिमान टिकवा. असं सांगितलं पाहिजे माझ्या आईने की माझा मुलगा कीर्तनकार आहे, माझा मुलगा प्रवचनकार आहे, माझा मुलगा असा ओमसारखा यूट्यूबर आहे, माझा मुलगा विनेकरी, माझा मुलगा साऊंड सिस्टीमवाला, असं स्वाभिमानाने सांगावी. अशी मुलं असावीत. अशी जर मुलं नसतील तर आई वांज राहिलेली काही वाईट नाही बरं का. आई मुलं आता काय झालंय, बरीचशी मुलं व्यसन करतात आणि बऱ्याचशा मुली फॅशन करतात. आज ही सांगण्याची आज गरज आहे, आज ही सांगण्याची येथे गरज आहे. आज ब्रह्मज्ञान तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रामायण महाभारत सर्वांच्या घरामध्ये, श्रीकृष्णाला किती बायका आहेत, रावणाला किती बायका आहेत, सर्व माहिती तुम्ही सारं कोळून पेलाय. पण आपल्याला जगायचंय कसं? गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबा.